ज्ञानेश्वरीचं काय चाललंय इथं? ज्ञानेश्वरीचं आंघोळ करायची, पाणी तापवायचं चाललंय. आता वाजले आता 8. संध्या आलाय. संध्या काय म्हणते? कुठं चालला अन्य?
दूध घाला.
आंघोळ करून जायचं दादा.
मग म्हणते लवकर नाश्ता.
बरी येऊन दे आता, का व्हायची आंघोळ? काय म्हणतो संध्या?
तुझ्याकडे झालं, तू बोलावलेलं सकाळ.
कशाला?
तूच म्हणलं की ये.
बरं ये.
आलो की.
हा, बरं झालं मग, बस आलो.
कुठे चाललाय?
आलो, हिडीव काढून आलो, बस. काय संध्याचं काय का आईच्या चालल्या तिकडे भाकरी.
आपलं रोजच.
होय.
हा.
रोजच हं?
रोजच, त्याला काय बांधालय का?
हा.
ते करावं लागतंय, खावंच लागतंय. रोज उठलं की खायचं, झोपलं असं मावळलं की खायचं, हा?
मग काय?
त्याच्यामुळे ते चालूच आहे ना आपलं.
हम्म. थांब, आलो आलो. स्वयंपाक बी झाला बाबा सगळा आईचा. ज्ञानेश्वरी बसली जेवायला.
हा, बसा.
जेवायला होय नेने? झालं बी होय.
बस की जेवायला.
बया.
अण्णा जेवायचं की आज?
हो, जेवतो की. आम्हाला की मोठ्या ताटात वडापाव न ग. वडापाव आता गार झाला असेल बा. रातचा वडापाव कशाला? न खावा, आजारी पडशील.
तुम्हाला नाही राव खायला देत, तिथे झाकून ठेवल्या, मांडल्या तिथे पुढे.
कुत्र्यांना टाक, कुत्रे खाते रात्री टाका. म्हणजे भाजी.
जेवायला मी
काय भाजी?
घेवडीच केली.
जेवण.
अरे पोरा, इकडे जाऊया.
पोरं निघाली शाळेत सगळी. जेवली का सगळी? बर, 10:30 वाजल्या आता. लवकर जा, लवकर या, नीट या आणि तुला.
अहो थांबा की एक मिनिट, टायमिंग लावतोय, हाणताय का?
कसला टायमिंग लावतोय? तुला काय करायचं टायमिंग?
आता गड्यात लावाय नको का?
तुला इतकं एवढं नव्हतं का कळलं हा?
आता बघितलं मी.
किती दिवसात काढलंय गाड्या?
रोज घालतोय, स्विच ऑफ झालं तर राहते, मग स्विच ऑफ झाल्या परत ना टायमिंग लावावं लागतं.
काहीतरी सोंग करताय होय चिवळे? हा, काकाने कसला राडा काढलाय बघितला का? काय झालंय? कागद फिगद लईच राडा झालता. आणि हो काय चपल्या बायकोने चपल्या कुठं आणून ठेवते तेच माहिती का? इथं कपाटावर वर हाफिस मध्ये चपल्या असते ना का? आणि चपल्याला का कुठं
बांगड्या भिंगड्या इथेच साऱ्या.
काय बी ठेवते तिथं कपाटात. बरंच गबाळ तरी आता तिकडे नेलं, त्यांना कपाट आणून दिले की, पण हे तर माझ्या कपाटात चपल्या.
कपाट नाही, माझ्या वह्या पुस्तकाला
आपण चपल्याला काही ते कॅमेरा फिमेराला काही एवढं महाग मोलायचं सामान लागला का? हा, आणि इथं कपाटात आणून आणून कोणती ती असं टाळकं हल्लं होतं ना, बदललं सगळं सिस्टीम. जरा चकाचक स्वच्छ करतो. हे म्हणलं खेटर बिटर नकोच इथं, बाहेर काढ. चल जा जा चल. किती चपला आहे त्या, हं? तरी चपल्या नाहीत, ही नाही, ती नाही, लईच अवघड आहे. चाललंय, जरा थोडं स्वच्छता करतो खटाखटमध्ये.
व्हिडिओ ह्यांच्या एवढ्या चप्पल आहेत, पण माझी एक चप्पल आहे ना, ती पण काल घेतली.
बरं जा जा. बराच राडा आवरला, पण मॅटर असा झालाय. थांबा एक मिनिट. ही बघितलं का, असं केलंय. ही एक टेबल होता, ते बाहेर ठेवला होता, तो अजून राडा आवरायचं चाललंय. पण ही एकंदरीत आता असं केलंय नीच, जागाच पुरत नव्हती एका टॅबला. हे सगळं सामान मांडलं इथं की पार हे कडेला यायचं, असं मॅटर होता. राडा आवरलाय जरा थोडासा. कसं दिसते आता, कसं दिसते आता? एकदम बरं दिसत असेल. तरीही टेबल मला वाटतं थोडा हितपर्यंत पाहिजे. नाही रे, बायको लगी टाव करते.
हो, कौतुक झाले आता, काय सांगायचंय.
बायकोला जागा कमी पडते,
माझं मी दुसरं कर आधी. तुम्ही मला नका दाखवू.
बायको टाव करते. 12:30 1 वाजून गेले आणि सगळं एकदम खटाखट टकाटक मध्ये पुसून घेतलं, लावून घेतलंय. आता बघा, आता बरोबर ती पडेल टेबल. काय व्हायचं, ही गबा सगळं हिथं बसलं की ही पार कडेल यायचं. आता काय नाही, आता टेन्शन नाही. ते एकदम खुर्च्या फिरच्या मस्त मध्ये बसत्या त्याच्या. आणि आता एकदम हापीस मस्त झाले. तर राहिले अजून काम, तिथे एक बोर्ड लावायचा आहे. काय ते थोडंसं अजून नियोजन करावं लागणार आहे. पण आता कसं काय दिसायला लागलं, मस्त दिसायला लागलं ना का नाही? आता सामान बी सगळं कॅमेरे फिमेरे आतमध्ये सगळं गबा बसते आता, नो टेन्शनमध्ये, एकदम खटाखट टकाटकमध्येच. बायको काय चपल्या बाहेरच काढायला तयार नाही, अवघडच झाले. हे चपल्या बहुतेक मला लई लांब टाकून द्यावं लागतंय, त्याशिवाय ती जागाच नाही कपाटात ठेवायला मिळते तिची. ही तर चपल्या लका, चपल्या बाहेर असतात का आतमध्ये? कमालच झाली, लय अवघड झालंय म्हण. काय सांगायचं तुम्ही. कुठे गेली काय जण आता सगळीच पोरं गेली शाळेत, कोण रेशमन मीच आहे घरी. आता काय 31 डिसेंबर आलंय जवळ, मग काय आहे का नाही 31 डिसेंबर? आता उद्याच्याला काय तयारी बियारी आहे का नाही काय माहिती बा. काय तयारी केली तुम्ही 31 डिसेंबरचं? काय काय चाललंय? रेशमान मी तर चाललोय मटण खायला स्पेशल. हा जाऊ की चल, पोरं नाही तर येऊ जाऊन मटण खाऊन.
कोण म्हणलं?
1 किलो दोघात लय झालं, तुला अर्धा आणि मला अर्धा.
हो.
हा त्याशिवाय तरी काय पार्टी वाटते होय.
हो की, बरोबर आहे.
हिला का भाकरी टाकली?
टाकायची ते आताच घरी आली.
तिला टाक. कुठे येली काय जणू? हा
तिकडे गेली गावतात.
बर चल चल चल, तुला भाकरी टाकतो ये.
त्या ह्याच्यात ते टोपल्याच्या खाली ठेवलेत केलेले ते टाका, नाही ते टोपल्याची नको टाका.
तुला नाही हराम करू.
जा पळ.
तिला बी पोरं झाली ती हिला काल झाल्यात आणि तिला मागल्या 5-6 दिवसात झाल्यात हिला दोघीला गा बास. हा. चला 3 वाजले आहेत मित्रांनो. काय झालंय, आम्ही चाललोय आता बाहेर बारामतीला. काय डॉन दिली की मागाशी भाकरी बास की तुला आता कपडे पार दिली की कवर देऊ. आ ती म्हणती भाकरी दे. बरं थांब, तिला थोडी भाकरी अजून देतो, तिला देतो. तिला लागली भूक, ती काल काल बी जेवली नाही. असं झालाय मॅटर. जेवली नाही म्हणजे आलीच नाही रात्री, ती आत्ता आली आहे. मग 1.5 दिवस झालं, मग तिला खायच नाही ना काय. तिने एवढी झेप टाकली म्हणजे तिला भूक लागली नाही, तशी झेप टाकणारच नाही बरं. असं खेळ आहे, आता काय करणार. तर मस्त तुझी हे तिची खाऊ नको, तिला टाकली, तिला झाल्यात पोर, तुला लय खाल्लंय तो सकाळ धरणं. अवघडच आहे जरा हं? असं.
तुम्ही काही बी घेऊ शकता.
चल. हा काय होतंय, डिझाईन बनवली बारामतीत खटाखट टकाटक मध्ये आहे का नाही? काय नाही, आता निघालो घरी मित्रांनो. काय लय काम नव्हतं. ही फोटो घेतला त्या दिवशी टाकला होता. हे काय फोटो दिप्याच्या आजोबाचा.
दीपकराव म्हणा की.
दिप्या प्रेमाने म्हणलं जात रे. दीपकराव म्हणजे काय लय शायनिंग झाली. मग दिप्या म्हणजे कसं प्रेमाने.
हा, नाही प्रेमाने मला अख्खे सगळेजण
ते दिवशी आम्ही टाकला होता फोटो, पण ती म्हणली ह्याला सावडायला नसलं तरी फोटो जमतो, दहाव्यालाच लागतो. दहावा आहे आता परवा दिवशी, 2-3 दिवस पुढं आणि मग आता निघालो घरी येरवाईच.
फोटो आणाय गेलतो, फोटो बिटो
जाऊ दे, आलोय घरी. दीपकराव गेला. काय म्हणते रेश्मा? अगं काय नाही, चिकट ते पण हे माहिती आहे.
कशाला?
ती मी काय म्हणतोय लागायचं तुला माहिती आहे, कळलं का?
नाही.
नाही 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 कळलं तुला?
काय झालं?
तुला नाही कोण सांगितलं?
नाही.
अगं ती बंड्याचा आजोबा वारलं की बंडूचा.
कवा?
मग अशी फोन आलता.
हा हा, मग मला नाही माहिती.
नाही बाई. बरोबर. बापूला सांग फोन करून. हा कुठे गेलेत? बरं त्यांना सांग. आलो मित्रांनो, असू दे आता तिकडे बी जावं लागल तिकडे आता. आता ह्या गोष्टी व्हिडिओ अंधार पडेल. हम्म?
काय करते नेहमी धडपड धडपड धडपड? हा,
तेलाची बॉटल ती.
काय चाललंय? सिस्टीम हलवू नको. औ आज ते म्हणून आत ठेवते होय. आली का लाईट? बरं झालं. बघा ज्ञानेश्वरी.